आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांची केंद्रीय रेल्वे मंत्री नामदार अश्विनी वैष्णव यांच्याशी चर्चा. मिरज मतदारसंघातील प्रलंबित कामे पूर्ण करण्याची केली मागणी. सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान लोकप्रिय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी नवी दिल्ली येथे केंद्रीय रेल्वे मंत्री नामदार अश्विनी वैष्णव यांची भेट घेऊन मिरज मतदारसंघातील रेल्वे खात्याशी निगडीत प्रलंबित कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी केली. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याशी दिल्ली येथे झालेल्या या चर्चेवेळी सांगली लोकसभा मतदारसंघाचे खासदार विशालदादा पाटील हे देखील उपस्थित होते. या चर्चेदरम्यान मिरज सांगली रस्त्यावरील कृपामाई नजीक असलेल्या अरुंद पुलाच्या ठिकाणी सहापदरी पूल बांधणे, बेडग आरग रस्त्यावरील बेचाळीस कोटी रुपये मंजूर उड्डाण पुलाच्या कामाचा शुभारंभ करणे, सलगरे येथील अंडरपास पुलाजवळ संरक्षक भिंत बांधणे, नरवाडे येथील अंडरपास पुलाचे कामाचे उर्वरित काम त्वरित पूर्ण करणे, विजयनगर येथील भुयारी मार्ग मंजूर करणे या कामाबाबत आमदार खाडे यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री यांच्याशी चर्चा केली. सदरच्या चर्चेवेळी रेल्वे मंत्री नामदार अश्विनी वैष्णव यांनी सर्व मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरात लवकर ही कामे केली जातील असे आश्वासन दिल्याचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.